सर्वांना नमस्कार. आज आपण रुपये पैसे रुपांतरण व त्यावर आधारित काही उदाहरणे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर रुपये व पैसे यांचे आपण उदाहरणे पाहणार आहोत. यामध्ये काय आहे तर 1 रुपया म्हणजे 100 पैसे, म्हणजे 1 रुपया जर घेतला तर त्याचे मूल्य हे 100 पैशांच्या बरोबरीत असते, म्हणजे 1 रुपयाबरोबर 100 पैसे असतात. तर अर्धा रुपया, अर्धा रुपया म्हणजे हे 1 रुपया आहे, याचा निम्मा भाग म्हणजे 100च्या निम्म हे 50 पैसे असतात. हा रुपया म्हणजे आपले चलन आहे, जे आपण पैसे खरेदी विक्रीसाठी वापरतो तो रुपया आहे. आणि यामध्ये अर्धा रुपया म्हणजे 50 पैसे आहेत. तर पाव रुपया आपणास माहिती आहे, एक पूर्ण चे जर आपण 4 समान भाग केले तर त्यापैकी एक भाग म्हणजे पाव भाग, म्हणजे 100चे जर आपण 4 भाग केले तर 25 पैसे होतात, म्हणून पाव रुपया म्हणजेच 25 पैसे असतात. तर 2 रुपये म्हणजे 200 पैसे असतात. तर पाऊण रुपया म्हणजे पाऊण रुपया म्हणजे पावणे, पावणे म्हणजेच 75 पैसे असतात. तर सव्वा रुपया म्हणजे 125 पैसे असतात. तर 1.5 रुपया म्हणजे 150 पैसे असतात. तसेच 1.75 रुपये म्हणजेच 175 पैसे असतात. यामध्ये 1 रुपयाची जर फोड केली तर रुपयांचे जर आपण पैशामध्ये रूपांतर केले तर त्याला 100ने गुणावे लागते. म्हणजे 2 रुपये असतील तर 200 पैसे, 3 रुपये असतील तर 300 पैसे, 4 रुपये असतील तर 400 पैसे. अशा पद्धतीने रुपयांना जर 100ने गुणले तर त्याचं पैशात रूपांतर होतं आणि पैशांना जर 100ने भागलं तर त्याचं रुपयांमध्ये रूपांतर होतं. तर चला हा घटक अधिक चांगल्या पद्धतीने आपण काही उदाहरणांच्या साहाय्याने समजून घेऊयात. पहा, हा व्यवसाय 1 आहे आणि यामध्ये काय विचारलेला आहे पहिला प्रश्न, तर 150 पैसे बरोबर किती रुपये. आत्ताच आपण सांगितलं होतं 150 म्हणजेच 100 पैसे अधिक 50 पैसे, म्हणजेच 1 रुपया आणि 50 पैसे, 1 रुपया आणि 50 पैसे. 1 रुपया आणि 50 पैसे जर आपण या ठिकाणी पर्याय पाहिले तर कुठेच नाही, परंतु 1 रुपया 50 पैसे म्हणजेच 1.5 रुपया असतो. म्हणजेच या ठिकाणी किती रुपये तर 1.5 रुपये, 1.5 रुपये म्हणजे हा 1.5 रुपया झालेला आहे. आपण या पैशांचं रुपयांमध्ये रूपांतर केलं. रुपये किती होतात तर 1 रुपया 100 पैसे आणि 50 पैसे, 1 रुपया 50 पैसे म्हणजेच 1.5 रुपया असा त्याचा अर्थ होतो. यानंतर पहा पुढचा प्रश्न काय आहे, 80 पैसे अधिक 90 पैसे. आता ह्यांची एकक व्यवस्थित पाहायची.
दोघांची एकक सुद्धा काय आहेत? पैसे आहेत. तुम्हाला जर अशा वेळेस रुपये दिले असतील तर रुपयांचं पैशामध्ये रूपांतर करून परत पैशा पैशांची बेरीज करावी लागते. आपण जर अशी बेरीज करताना या ठिकाणी रुपये घ्यायचे असतात आणि या ठिकाणी पैसे घ्यायचे असतात, तर रुपये काय नाहीत, या ठिकाणी 90 पैसे आहेत अधिक 80 पैसे. आता पहा 0ला 0, 9 8 17, म्हणजेच पहा या ठिकाणी 100 पैसे, 170 पैसे म्हणजे 1 रुपया आणि 70 पैसे होतात किंवा 170 पैसे. या ठिकाणी पर्याय 170 दिलेला आहे, किती पैसेच विचारलेले आहे, त्यामुळे आपण या येथे सुद्धा पैशातच उत्तर घ्यायचं, हे सुद्धा पाहणे गरजेचे आहे. काही वेळेस तुम्हाला रुपये दिले असतील, किती रुपये असं विचारलं तर 1 रुपया 70 पैसे आणि येथे पैसे विचारले त्यामुळे पर्याय क्रमांक 4 येणार आहे. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. या प्रश्नामध्ये काय विचारलेत पाहूया. 25 पैशांना 1 याप्रमाणे 8 रंगीत खडू किती रुपयांचे? म्हणजे 25 पैशांना 1 तर 8 रंगीत खडू. आता आपणास नेहमीच माहीत आहे, तर एकावरनं अनेकांची किंमत काढायची असेल तर त्याला गुणायचं असते. म्हणजे या ठिकाणी 25 गुणिले 8 केलं तर 8 0 8 पंच 40, 40ला 0 हातच्याल 4, 8 2 16 4 20, तर 200 काय येणार आहेत? पैसे येणार आहेत. या ठिकाणी पहा 8 रंगीत खडू किती रुपयांमध्ये, या ठिकाणी काय विचारलेलं आहे रुपयांमध्ये, हे 200 पैसे आलेत आणि 200 पैसे म्हणजे किती रुपये, तर 2 रुपये असतात, कारण याला आपण 100ने भागतो, 0ला 0 गेले, राहतात फक्त 2 रुपये. यापेक्षा 100 पैशाला 1 रुपया म्हणतात, तर 200 पैशांना किती म्हणतात? 2 रुपये म्हणतात. म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 2. तर चला पुढील उदाहरण पाहूयात. या चौथ्या उदाहरणामध्ये काय आहे, पुढीलपैकी चुकीची जोडी कोणती? या ठिकाणी पहा चुकीची विचारले, चुकीची म्हणजे 4.25 रुपये. आता या ठिकाणी पहा 4.25 रुपये, या ठिकाणी रुपये आणि पैसे न देता येथे एकक रुपये दिले, परंतु तुम्ही जर पाहिलं तर या ठिकाणी पॉइंट आहे, म्हणजे याचा अर्थ काय, तर 4 रुपये 25 पैसे हा या पॉइंटचा अर्थ होतो, 4 रुपये 25 पैसे. येथे रुपये आणि पैसे दिलेले नाही, परंतु या पॉइंटमुळे जर आपण पैशात किंमत काढायची असेल तर 4 रुपये 25 पैसे असा याचा अर्थ होतो. आणि याचाच दुसरा अर्थ 4 रुपये 25 पैसे म्हणजेच 4.25 रुपये हे आपलं उत्तर बरोबर आहे, म्हणजे हा पर्याय बरोबर आहे. हे 4.25 रुपये आणि हे 4.25 आहेत बरोबर आहे, परंतु आपल्याला चुकीची जोडी विचारली, त्यामुळे चुकीची कोणती तीही पहा. 12.5 रुपये, या ठिकाणी 12.5 रुपये म्हणजे 12 रुपये 50 पैसे, येथेही पॉईंट दिलेला आहे म्हणजे 12 रुपये 50 पैसे म्हणजेच 12.5 रुपये हे सुद्धा बरोबर आहे. 9.75 रुपये, या ठिकाणी पावणे, पावणे नेहमी लक्षात घ्यायचं, 9.75 असेल की 10ला पाव भाग कमी असतो म्हणजेच 9 रुपये 75 पैसे असतात. 9 रुपये 75 पैसे असतात. हे 10.75 झालं, व्यवस्थित लक्षात घ्यायचं. 10.75 म्हणजे 11ला पाव भाग कमी, पावणे पावणे म्हणलं की पुढच्या संख्येतनं पाव भाग कमी करायचा, म्हणजे 10 मधनं पाव केला की 9 रुपये 75 पैसे म्हणजे 9.75 हे चुकीचं आहे आणि जे चुकीचं आहे तेच आपलं उत्तर बरोबर आहे. याचा पर्याय क्रमांक 3 येणार आहे. तरी आपण चौथाही पर्याय पाहूया. 1.25 रुपया, 1.25 रुपया म्हणजे 1 रुपये 25 पैसे हे सुद्धा बरोबर आहे. आपल्याला चुकीचं कोणतं आहे तर हे आहे. 9.75 रुपये 9 रुपये 75 पैसे असतात, तर येथे 9.75 म्हणून 10 रुपये 75 पैसे म्हणजेच 10.75 दिलेलं आहे. हे आपण इथे लक्षात घ्यायचं, म्हणून याचा पर्याय क्रमांक 3 येणार आहे. पुढील पाचवा प्रश्न आहे, वासंतीने 8 रुपये 50 रुपये म्हणजे 8 रुपये 50 पैसे, येथे रुपये दिले म्हणजे पॉईंट दिल्यामुळे 50 पैसे असा अर्थ होतो, चे पेन आणि 4.50 रुपये म्हणजे 4 रुपये 50 पैशांची वही घेतली तर तिचा एकूण किती रुपये खर्च झाला? किती रुपये खर्च झाला तर हे दोन्ही सुद्धा काय आहेत, खर्च आहेत, त्यामुळे आपणास त्याची काय करायची, बेरीज करायची. आता याची बेरीज रुपये आणि पैशाची बेरीज करताना रुपये वेगळे घ्यायचे आणि पैसे वेगळे घ्यायचे. आता हे 100च्याच पटीत असल्यामुळे आपणास ही एकत्र केलेली चालते. जर तुम्ही घड्याळाचं टायमिंग घेत असाल तर तास आणि मिनिटे यांची जर बेरीज एकत्र केली तर त्यामध्ये तफावत येते. आपण ते घड्याळ शिकताना पाहणारच आहोत. तर 8 रुपये 50 पैसे, 8 रुपये आणि 50 पैसे आणि 4 रुपये 50 पैसे हा काय झालेला आहे, खर्च झालेला आहे पेन आणि वहीसाठी. तर एकूण खर्च विचारलाय 0, 5 आणि 5 10ला 0 म्हणजे हे 100 पैसे झाले. आपण हातचा रुपयामध्ये 1 दिला, 8 आणि 4 12 आणि 1 13, म्हणजेच किती खर्च होणार आहे तर एकूण खर्च हा 13 रुपये होणार आहे आणि 13 रुपये या ठिकाणी आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक 2 येणार आहे.
9.5 रुपये म्हणजे किती पैसे? 9.5, 9 9.5 म्हणजे किती? 9 आणि अर्धा, अर्धा म्हणजेच किती आहे येथे? 50 पैसे, कारण पूर्ण हा 100 पैसे असतो तर अर्धा म्हणजे 50 पैसे. बरोबर किती पैसे विचारले या ठिकाणी पहा, पैसे विचारले 9 रुपये 50 पैसे म्हणजेच 950 पैसे. आपणास या ठिकाणी व्यवस्थित बघायचं, पैसे विचारले का रुपये विचारले. या ठिकाणी पैसे विचारले 9.5 रुपये म्हणजे किती पैसे, तर 950 पैसे, म्हणून याचा पर्याय क्रमांक 2 येणार आहे. आणि 9.5 रुपये म्हणजे किती रुपये असं जर दिलं असतं तर इथं 9 रुपये आणि 50 पैसे आणि यामध्ये रुपये दिला असता हा पॉईंट देऊन, मग हे उत्तर आलं असतं. परंतु येथे पैसे विचारले म्हणून 950 पैसे याचा पर्याय क्रमांक 2 येणार आहे. तर पुढील सातवा प्रश्न पहा, यामध्ये काय विचारलेलं आहे? 50 पैशांची 20 नाणी देऊन त्या रकमेत 2 रुपयांची किती नाणी येतील? सर्वप्रथम आता कोणती क्रिया करायची, तर 50 पैशाची 20 नाणी याची रक्कम किती होते? तर 50 पैशांची 20 नाणी म्हणजे 50 पैशांची जर 2 नाणी घेतली तर 1 रुपया होतो आणि अशी 20 नाणी घेतली तर 10 रुपये होतात. आता ह्या 10 रुपयांची नाणी देऊन या ठिकाणी नाणी देऊन त्या रकमेत 2 रुपयांची किती नाणी येतील? आता या 10 रुपयामध्ये 2 रुपयाची किती नाणी येणार, तर साहजिकच आहे 5 नाणी येणार, कारण 10 रुपये जर होण्यासाठी 2 रुपयाची 5 नाणी लागणार, म्हणजे 50 पैशांची जर 20 नाणी असतील तर 2 रुपयाची आपणाला 5च नाणी येणार आहेत, कारण 50 पैशांचा आपण रुपयात जर रूपांतर केलं तर 10 रुपये होतात आणि 10 रुपयांची पुढील व्यक्ती हा 5च नाणी देणार आहेत आणि त्याचंही मूल्य काय होणार आहे, 10 रुपये होणार आहे. त्यामुळे 2 रुपयांची 5 नाणी येणार आहेत, म्हणून याचा पर्याय क्रमांक 3 आलेला आहे. तर चला पुढील आठवा प्रश्न पाहूयात. या प्रश्नामध्ये काय विचारलेले आहे? 90 रुपयांना एक चादर तर 5 चादरींची किंमत किती? आता एकावरनं अनेकाची किंमत काढायची असेल तर तेथे गुणाकार करावा लागतो, म्हणजेच 90 गुणिले 5 येणार आहे. 5 0 0 9 5 45 म्हणजे 450 रुपये ही 5 चादरींची किंमत होणार आहे आणि 450 रुपये हे पर्याय क्रमांक 3 मध्ये उत्तर आहे. तर चला पुढील नववा प्रश्न पाहूयात. यामध्ये काय विचारलेले आहे पहा, अमोलजवळ 75 रुपयात 5 रुपये 10 रुपयेच्या नोटांची संख्या समान आहे, तर 5 रुपयांच्या नोटांची संख्या किती? आता पहा, या अशा उदाहरणामध्ये काय करायचं आहे तर 5 रुपयांच्या आणि 10 रुपयांच्या नोटांची संख्या ही समान, हा शब्द महत्त्वाचा आहे. संख्या काय आहे? समान आहे. तर या दोघांना एका गटात घ्यायचं, म्हणजे दोघांची व्हॅल्यू किती होते त्यानं एकूण रकमेला भागायचं असतं. म्हणजे 10च्या आणि 5च्या जर समान नोटा असतील तर 10 आणि 5 15 रुपये होतात आणि या 15 आणि 75ला भागायचं, म्हणजे 15 5 75. म्हणजेच आपण जर 75ला जर या ठिकाणी भागलं का नाही, 75 भागिले 15, आपण 15 काय केलेलं आहे तर या ज्या समान नोटा आहेत यामध्ये अजून तुम्हाला एखादी जर नोट देऊन समान असते ना असं सांगितलं तर तीही नोट यामध्येच घ्यायची. आता या ठिकाणी फक्त दोनच नोट आहेत, कितीच्या? 10ची आणि 5ची, यांची संख्या कशी आहे? समान आहे आणि त्याचे मूल्य किती झालं आहे तर 15 झालेलं आहे. नोटांची जर संख्या समान असेल तर या दोघांची बेरीज करायची, म्हणजे 10च्या नोटेची आणि 5च्या नोटेची, म्हणजे याचं मूल्य हे 15 झालेलं आहे. 15ने ह्या एकूण मूल्याला भागायचं, म्हणजे 75ला जर 15ने भागलं तर येथे उत्तर येते 5. आणि हे उत्तर काय असते तर 5 रुपयांच्या किती नोटा आहेत? 5 नोटा आहेत. आणि 10 रुपयांच्या किती नोटा आहेत तर 5च नोटा आहेत. याचं जर मूल्य काढलं तर 5 5 25, 10 5 50, 25 आणि 50 75 रुपये मूल्य येतं. व्यवस्थित लक्षात घ्यायचं, ज्या समान नोटा आहेत त्यांची बेरीज करायची. एखाद्या वेळेस तुमच्याकडे 3 वेगवेगळ्या पद्धतीच्या नोटा दिल्या असतील, 5, 10, 20च्या अशा तिन्हींच्या समान संख्या असेल तर तिथे 20 आणि 10 30 आणि 5 35 न 75 म्हणजे एकूण मूल्याला काय करायचं? भागायचं. तसं येथे दोनच नोटा दिले, त्यांचं एकूण मूल्य किती होतंय तर 15 रुपये होते. आणि या 15 रुपयेनं ज्यांची किंमत होती टोटल, त्या टोटल किमतीला भागितलं तर या नोटा येतात, प्रत्येक रुपयांच्या नोटा येतात. 5 जे उत्तर आले तर 5च्या 5 नोटा आहेत आणि 10च्या 5 नोटा आहेत. यांची जर आपण परत व्हॅल्युएशन केलं तर 5 5 25, 5 10 50 असे दोन्हींची 75 रुपये होतात. तर यामध्ये काय विचारले आहे, 5 रुपयांच्या नोटांची संख्या किती? तर 5 रुपयांच्या नोटांची संख्या किती असणार आहे? 5 असणार आहे. म्हणून याचा पर्याय क्रमांक 4 येणार आहे. तर हा 10वा प्रश्न तुमच्यासाठी आहे. याचे उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. राणीजवळ 5 रुपये 75 पैसे आणि नेहाजवळ 4.25 रुपये आहेत, तर राणीजवळ नेहापेक्षा किती रक्कम जास्त आहे? येथे तुलना विचारलेली आहे आणि तुलना जर असेल तर या ठिकाणी वजाबाकी केली जाते, कारण किती रक्कम जास्त आहे म्हणजे दोघांची राणीजवळच्या आणि नेहाजवळच्या रकमेची तुलना केली असेल आणि कोणत्याही गोष्टीची तुलना केली तर त्या ठिकाणी वजाबाकी होत असते. म्हणजे राणीजवळच्या पैशातून नेहाजवळचे पैसे काय करायचे, वजा करायचे आणि रक्कम जास्त आहे हे आपणास या ठिकाणी उत्तर मिळणार आहे. आणि ते उत्तर कोणते आहे ते आपण कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.